नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी. पाहू शकता इकडे मी जाडे पोहे घेतलेले आहेत, आपल्याला बनवायचे आहेत बटाटा पोहे. त्यामुळे यामध्ये मी पाणी टाकून घेते. प्रकारे पाणी टाकून घेतले. पाच मिनटं मी असेच ठेवणार आहे पोहे. एवढं पाणी वर टाकायचं म्हणजे पोहे छान भिजतील आणि पचायला देखील हलके जातील. इकडे घेतलेले आहेत मी बटाटे, वरची साल काढून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि डाळवा आणि शेंगदाणे. तर आता इकडे पोहे भिजेपर्यंत मी नंतर पाणी काढून टाकणार आहे पाच मिनटं ठेवून. इकडे मी आता हे कट करून घेते पूर्ण. पाणी असं आटलेलं आहे, म्हटलं आता आहे ते पाणी मी काढून घेते. शकता मी पूर्ण कट करून घेतलेला आहे. बटाटे पण अशा साईजमध्ये कट कट करून घेतले आहेत. तुम्हाला जी साईज पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. इकडे कांदा मी लांब लांब असं कट करून घेतलेला आहे. मिरची पण कट मिरची पण अशी कट करून घेतलेली आहे. आता इकडे मी कढई ठेवलेली आहे, ह्या कढईत टाकूया आपण मोहरी. तेल टाकलेलं आहे मी, मोहरी टाकून घेते. नंतर टाकून घेते मी जिरे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण टाकून घेऊ शेंगदाणे. शेंगदाणे छान कडक होऊ द्यायचे, मऊ नाही लागले पाहिजेत खाते वेळेस. कडक झालेले आहेत, आता टाकून घेते मी फुटाणे. फुटाणे बी थोडा वेळ असे परतून घेते यामध्ये. आता टाकून घेते मी कढीपत्ता. टाकून घेऊ आपण कांदा आणि हिरवी मिरची. पूर्ण मी परतून घेते हे. कांदा छान परतून झालेला आहे, आता टाकून घेते मी यामध्ये बटाटे. थोडंसं मी यात नमक टाकून घेते, म्हणजे बटाट्याला चव येते नमक टाकल्याने. आणि खाते वेळेस बटाटे पानचट लागतात, त्यामुळे थोडंसं नमक टाकून घ्यायचं. त्याला एक पाच मिनटं मी वाफून घेते झाकण ठेवून वर. बटाटे वाफले आहेत, आता मी टाकून घेते यामध्ये टोमॅटो. याला पण छान मिक्स करून थोडंसं वाफून घेते मी एक पाच मिनिट. आता पाहू शकता आपले बटाटे आणि टोमॅटो छान वाफलेले आहेत. यामध्ये मी थोडंसं टाकून घेते लाल तिखट, कारण पोह्याचा कलर पोह्याला कलर छान येतो. थोडीशी हळद, थोडीशी मी कोथिंबीर पण टाकून घेते. इकडे मी पोह्यामध्ये नमक टाकून घेत आहे चवीनुसार. आणि असं मिक्स करून घेते. आता हे पोहे आपण यामध्ये टाकून घेऊ. याला छान असं मिक्स करून घेऊ. प्रकारे पोहे पूर्ण मिक्स करून घेतलेले आहेत. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे पोह्याला. तुम्हाला जर लाल तिखट थोडंसं जास्त टाकायचं असेल तर हिरवी मिरची कमी टाकायची, म्हणजे तिखट होणार नाही. यावरून मी आणखी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. याला दोन मिनटं मी झाकून वाफून घेते. शकता अशा प्रकारे आपले पोहे तयार आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.